नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नेहमीप्रमाणेच बैजानं आपल्या मालकांची मान खाली नाही जाऊन दिली मोठ्या मैदानाला आणि आज बकासूर सोबत पळून फायनलचा गुलाल घेतलाय आणि परत एकदा हिंद केसरीचा मान हा पटकवलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल? आज वेगळाच आनंद आहे, काय सांगाल?
भरपूर मोठा आनंद. बैल महाराष्ट्र केसरी झाला, महान भारत केसरी झाला आणि आज हिंद केसरीच्या मैदानात बैल फायनलला राहिला. त्याच्यापेक्षा मोठा आनंद काय असू शकतो? आणि आमच्या सनीबाई यांचा काल वाढदिवस, सनीबाई यांना आज बैजानी त्यांना गिफ्ट दिले हिंद केसरी मैदानात फायनलला राहू.
जेव्हा जेव्हा तुमच्या ग्रुपमध्ये कुणाचा वाढदिवस असतो, कारण मी पाहिलं की मागं पण दादांचा वाढदिवस, मला वाटते दीदीचा वाढदिवस होता काहीतरी, त्यावेळेस एक प्रकारे गुलाल घेतलेला त्यावेळेस.
नक्की. हो. हो.
काय सांगाल, म्हणजे बायजाला कळतं का काय की बाबा आपले जे सांभाळणारे कार्यकर्ते आहेत किंवा बैजावर प्रेम करतात त्यांना खुश करावं पाहिजे, ते काम करतो, काय सांगाल?
नाही, गुलालाची परंपरा बैलांनी कायम ठेवली आहे. त्याच्या स्पीडच्या जीवावर, आमच्या सर्व ग्रुपच्या जीवावरती, भाऊंच्या जीवावरती, म्हणजे त्यांनी आमचं आम्हाला नाराज करत नाही तो कधी.
दादा, तुमची गोवंश परंपरा पण आहे घरामध्ये, त्याचा कुठेतरी आशीर्वाद बैजावर दिसतोय का?
हो, गोशाळा.
म्हणजे की बाबा
नक्की, नक्कीच. तोच आशीर्वाद सगळ्यात मोठा आहे दादा.
बर.
आदरणीय गुरुवारी आमचे पंडित दादा असतील, जे गोरक्षणाचे काम करतात, तोच आशीर्वाद आम्हाला याच्या रूपाने लाभलाय.
बर.
बैलगाडी शर्यत क्षेत्रात बैजाच्या रूपाने आम्हाला लाभलाय.
आणि आजचं नियोजन बकासूर सोबत होतं, हिंद केसरी जोडी यापूर्वी पण पाहिली, तर कशा पद्धतीने नियोजन झालेलं आजचं, काय सांगाल त्याबद्दल?
हो. हो. नाही, गाडी पळते हे आमचे जे नियोजन करतात सर्व आमच्या टीम मधील का लोक, त्यांना माहिती आहे किंवा मोहित शेटला पण माहिती आहे, गाडी याच्या अगोदर पळून पण गाडीने एक नंबर केलेला आहे, फायनलला भरपूर वेळा गाडी राहिलेली आणि आज ती गाडी पळू शकते. पल्ला होता चांगला, मैदानाचं नियोजन म्हणजे अतिउत्तम नियोजन म्हणलं तरी चालेल. बैलांना पळण्यासाठी ट्रॅकची व्यवस्थित सोय, सर्व काही मैदानात नियम सर्व व्यवस्थित होते. म्हणजे आम्हाला आज या मैदानामध्ये पळताना काहीच असा त्रास अनुभवलाच नाही. एक नंबर नियोजनबद्ध काम होतं.
एक प्रकार सर्व गुण संपन्न मैदान झालं.
हो, सर्व गुण संपन्न मैदान.
आज बकासूर सोबत पळताना वैशिष्ट्य काय वाटतं या जोडीची? कारण मला वाटतं निमसोडला पण एक मैदान, खटावच्या इथे एक मैदान झालेलं, तिथं पण या गाडीनं गुलाल केलेला, काय एक नंबर केलेलं, काय सांगाल त्याबद्दल?
एक नंबर केला होता. काय गाडी पळतच होती, खान कसा बदलल तशी गाडीला जास्त गती लागते.
बर.
कोणती कड आली तर बकासूर कडेने आम्ही हे करतोय, डाव्या खांदी बकासूर टाकला. आज पण डाव्या खांदी बकासूर दोन फेर पळवला, बैजा उजवीने पळवला, गाडीला भरपूर गती लागली, चांगली पडली गाडी. आणि सर्व टॉपच्या गाड्यामध्ये फायनल राहण्यासारखा आनंद दुसरा कोणता नाही.
आणि दादा, या मैदानाचं महत्व किती होतं की बाबा हिथला या मैदानाचे या फाटीचा गुलाल घ्यायचा माळशिरसचं, कारण हिंद केसरीचं बरेचशी वर्ष परंपरा आहे या मैदानाला, काय सांगाल त्याबद्दल?
नक्कीच मी पाहतोय, म्हणजे भरपूर वर्षापासून पाहतोय. आमच्या कैलासवासी शामरावप्पा वाघमोडे यांचं हे मैदान असतं आणि ह्या मैदानात फायनलला राहणं म्हणजे आता वर्षभर आम्ही, वर्षभर नाही म्हणजे जोपर्यंत आम्ही बैलगाडी शर्यत क्षेत्रात आहे तोपर्यंत आम्ही सांगू शकतो की आम्ही माळशिरसच्या जे पोळ्याचं मैदान झालं त्या पोळ्याच्या मैदानामध्ये आम्ही फायनलचे मानकरी ठरलो.
बाक्याबद्दल काय सांगाल?
ना भूतो ना भविष्य असा बकासूर.
म्हणजे आज ड्रायव्हर कोण होता आपले, म्हणजे तिन्ही फेरे गाडीवर कसं काय?
बबलू चचांनी गाडी हाकलली.
चाचानी आणली.
ड्रायव्हर बबलू चचांनी गाडी तिन्ही फेरे आणली.
नेहमी आपले सनी दादा असतात ना?
नाही, कोणी असतं बबलू चचा सनी आता विशाल भाऊ असतात आमचे, अजून कोण असतं आपल्या गाडीवर? प्रशांत भाऊ चिचनेरचे असतात, अनु ड्रायव्हर मोरगावचे असतात.
दादा
अनु ड्रायव्हरांना थोडी
एक प्रकारे टार्गेट असते मनामध्ये की बाबा हे मैदान म्हटलं की महत्वाचं मैदान असते, बरेचशा प्रेक्षकांचं लक्ष असतंय या मैदानाकडे आणि या मैदानाचं गुलाल घेणं कुठेतरी डोक्यात असते.
नक्की.
या मैदानाची गुलालाची तयारी केव्हापासून चालली होती तुमची? म्हणजे
गुलालाची तयारी आपण कितीही करू, गुलाल घ्यायचा त्याच्या हातात आहे आणि त्याने ते सिद्ध केलंय. आज तयारी भरपूर दिवसापासून चालू होती, पैरा चांगला करणे किंवा काय करणे, पण खरी जिद्द त्याची ना, तो पळून तो निकाल घेणार आहे, तो गुलाल घेणार आहे आणि तो त्या जिद्दीचा आहे.
बरेचशा कठीण परिस्थितीमधून बैजावर आलाय, मध्ये थोडा आजारी पण होता बैजा, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे
आजारपणात आम्ही आरामच दिला भाऊंनी, सर्व आमच्या टीमनी त्याची भरपूर निगा घेतली, काळजी घेतली. आजारपणातून उठल्यानंतर फेरे काढले, बकासूर बरोबरच काढले आणि त्यानंतर मग बैल बाहेर काढला तसं बैल गुलालातच आहे.
जोडी ही बघताना भावा भावासारखी म्हणजे गटून पडल्यासारखं वाटतं काय?
हो नक्की, कोणत्याही खांदी गाडी पळवली, दोन्ही खांदी गाडी चांगली पळते.
बर. आज घरच्यांची काय प्रतिक्रिया आल्या, काय म्हणजे काय कसं काय?
अजून तर नाही, आता चालू असतील ग्रुपवरती किंवा काय रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे कोणाचे काय कॉल वगैरे झाले नाही.
बर. आज दिवसभर नेटवर्क नव्हतं त्यामुळं लाईव्ह बघण्यात पण बरेचसे पब्लिकला प्रॉब्लेम आले.
हो नक्की, नेटवर्कचा. हो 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 हो. आणि सुट्टी मेकर आमचे बाबू शेठ असतील, यांचंही भरपूर श्रेय आहे.
आज हा बर कशा
कारण सुट्टी एका सेकंदाचा खेळ आहे, त्या सेकंदामध्ये बैल हातातून सुटून जाणं ही एक कला आहे आणि त्या कलेतला बादशाह म्हणलं तरी बाबू शेठ असतील.
आज काय चॅलेंज होते या दोघांची सुट्टी करायचं, म्हणजे बकासूर आणि बैजाची, दोघं पण पळणारी बैल चांगली.
गाडी पहिली बी पळाली होती, गाडी चांगलीच पळत होती.
बर
चांगली गाडी पळत असताना मैदान सुद्धा आज चांगलंच होतं.
बर.
त्या मैदानात आज राहणं गरजेचं होतं. नंबर किती हो, गुलालात राहणं आज महत्वाचं होतं.
बापूंच्या पायावर फटके पडतात ग.
वाटतं तेवढं सहन करावं लागतं.
हा
गुलाल पाहिजे, आनंद पाहिजे, म्हणजे तेवढं तर सहन केलं पाहिजे.
बर. सर्व टीमचे तुम्ही म्हणाला तसं सर्व मेंबर महत्वाचे आहेत या गुलाला पाठीमाग, काय सांगाल? म्हणजे ड्रायव्हर झाले, सुट्टी मेकर झाले किंवा
सगळ्यात महत्वाचं तुम्हाला मगाशी सांगितलं की गोमातेचा आशीर्वाद, आमचे म्हणजे बैलाचे मालक विवेक भाऊ असतील, देवरूपी माणूस म्हणलं तरी चालेल, <laughs> सर्व टीमला एकत्रित घेणं, शर्यत क्षेत्रात एकत्र संघटन करून ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सर्व काही घडतंय.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला. आता इथून पुढचं नियोजन कसं असणार आहे पाहिजेचं काय?
धन्यवाद. आता ते ठरवू हळूहळू, आराम, पाऊस, वातावरण, हे ते सगळं, फाटी, पळण्याचं ठिकाण, हे सगळं.
बर बर. आज पुण्यातले मला वाटते बरीचशी बैल फायनलला राहिलेत म्हणजे तुमच्या भागातले.
हो हो, पुणे जिल्ह्याची परंपराच आहे ती पण की नक्की, हो नक्की नक्की आनंद आहे.
नक्कीच अभिमान म्हणावा लागेल.
पुणे जिल्ह्यात नाही, सर्वच बैल एक नंबरला पळतात. सर्व जिल्ह्यातील नाही, महाराष्ट्रातील बैल, महाराष्ट्राबाहेरची बैल येतात, चांगली पळतात आणि त्यातून फायनलला राहतात. त्यापेक्षा काय मोठा आनंद आहे. दुसऱ्याच्या विजयात आनंद मानून घेणं खरा खेळाडूचं हे आहे ते.
चालतंय दादा, खूप सुंदर माहिती दिली आणि असंच आपला बैजा आपल्याला गुलाला ठेवली हीच सदिच्छा.
धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नावाप्रमाणेच मोठं मैदान आणि बकासूरनं एक प्रकारे मालकाचं नाव कायम राखलेलं आहे या बैलगाडी क्षेत्रामध्ये. आणि आज पण दशम हिंद केसरीकडे वाटचाल सुरूच आहे म्हणावं लागेल. आज पण फायनलचा गुलाल घेतलाय. वैभव दादा आहेत आपल्या समोर.
हे मैदान आम्हाला 2 वर्ष झालं का सापडत नव्हतं.
बर,
एकच हिंदकेसरी मानाचं मैदान राहिलं होतं, ते बैलांनी आज फायनल राहून तर अपेक्षा पूर्ण केली बैलांनी. ते नाही असं जर महाराष्ट्रात नंतर जर पिढीला कोणतं मैदान असं राहिलं तर बकासूरने कुठलं मैदान मारलं नाही असं होणार नाही आता.
आता म्हणजे इच्छा होती एक प्रकारे.
इथे एकच होती मैदान आम्हाला 2 वर्षाला सापडलंच नव्हतं.
बर,
काय ना काय तरी व्हायचं, सेमीला बैलच नव्हता, हे एक तासात जाईन असं व्हायचं.
आज काय पुणेकरांनी काय जल्लोषच केलाय म्हणावं लागेल, कारण नाही म्हटलं तर फायनलला 4 ते 5 बैल पुण्याचीच आहेत आपले.
हो, नाही, नशिबाचा खेळ आहे.
काय सांगाल त्यावर? हा,
बैल पडली तर 100% फायनलला राहणार आणि एक नंबर हे करणार.
आजची जोडी तुम्ही ड्रायव्हर म्हणून बघताना कशा पद्धतीने वाटते ही जोडी तुम्हाला?
नाही, पहिली डावा खांदी गाडी जरा कमी स्पीडने पडली, पण बाक्या डावीने असले की टेन्शन नसतं.
बर
त्यामुळे मग आता डावीने बैल गाडीला एकदम मस्त स्पीड लागला होता.
बर. वैभवदा, आता सोन्या निघालाय मुंबईवरून, सकाळीच व्हिडिओ बघितला त्याचा. 27 ला मैदान येते आपलं दहिवडीला.
हो,
परत एकदा गुरु शिष्याची जोडी आम्हाला फेरा का म्हणा, पण प्रेक्षकांची इच्छा पूर्ण होणार. काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन झालं त्याचं?
नाही, आपले हे राहुल गोरे आहेत आणि जय दादा, त्यांचा फोन आलता की मैदान घेतोय सोन्याच्या नावाने.
बर
आपण बकासूरचा खरा गुरु म्हणलं तर सोन्या, त्याच्या शब्दाला कधीच खाली पडून देणार नाही आणि 100% बैल तिथं नेऊन जर सोन्याचा पाय बरा असेल तर 100% आपण तिथं फेरा काढणार.
बर. सोन्याची तब्येत कशी वाटते आता? फोन वगैरे झाला का तुमचा? म्हणजे काय?
दादा म्हणले होते पाय झालाय कवर, पण थोडा थोडा उचलून धरतो, पण होईल झाला कवर तर 100% गाडी पळवणार.
बर, तुमच्या मनामध्ये काय उत्सुकता आहे की ते म्हणजे क्षण वेगळेच असतात सोन्या आणि बकासूर ज्यावेळेस पळतो त्यावेळेस.
जो पुसेगावचा क्षण होता तो आजपर्यंत कोणी विसरू शकलं नाही आणि तो क्षण परत एकदा बघायला भेटणार.
बर.
फेरा तरी दोन्ही बैल एका जुवात, गुरु आणि शिष्य, आनंद आहे.
दादा, बकासूरच्या सुरुवातीच्या काळात बाकी एकटाच गाडी ओढायचा त्यावेळेस, म्हणजे पायऱ्याच्या वगैरे अडचणी होत्या त्या काळामध्ये सोन्या एक म्हणतात ना त्याला, म्हणजे एक आधार झाला. काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे सोन्याचं किती मोठी वाटचाल आहे?
नाही, सोन्याच्या आमच्या लढती झाल्या, 2-3 लढती झाल्या, त्यात फक्त जय ते स्वतः बोलले की बकासूरला पायरा नव्हता, त्याच्यामुळे सोन्याच्या हातून तो मार खात होता, सोन्याकडून पराभव होत होता. पण ज्या दिवशी सोन्या बकासूरला मोठा बैल भेटला महाराष्ट्रातला टॉपचा, तवा बैलाने दाखवून दिलं की मायात किती धमक आहे, तिथूनच बैल उजाडत आला.
त्या दोघांच्या काय आठवणी आहेत मैदानाच्या? बरेचशा आठवणी आहेत. पुसेगावचं एक नंबर पटकवलाय त्या जोडीनं, काय काय आठवणी आहेत त्यामध्ये?
त्या गाडीचं कसं होतं की 2-3 मैदान गाडी पडली, पण महाराष्ट्राचे एवढं मोठं मैदान पुसेगावचं हिंदकेसरी, तिथं त्यांनी एक नंबर केला होता.
बर,
त्याच्यानंतर सेमीला मार खाल्ला, गटाला थोडंसं घासा घासा, तर वाटलं नाही की असं नाही का नाराज नाही कोण झाले फॅन फॅमिली, पण बैल जुवात पळताना जो बघायचा आनंद आहे ना तो दुसऱ्या कुठल्याच जोडीत नाही.
एक शब्दात सोन्याला काय म्हणशील? म्हणजे बैलगाडी क्षेत्रात काय काय?
नाही, त्याच्यासारखं बैलच नाही होणार.
हा,
आणि त्यांनी म्हणजे सोन्याने जवळजवळ प्रत्येक म्हणजे आज बकासूर महाराष्ट्राला दाखवून दिला. सोन्यामुळे आज बैल आमचा खरा उजेडात आला. नंतर दुसरे पैरे झाले असते, पण पहिला फर्स्ट टाइम पैरा दिला सोन्या.
आज एवढी सर्व फॅन फॅमिली आहे, तुम्हाला आता फायनलला झोपायला जायचंय.
हो,
कशा पद्धतीने मैदान कशा पद्धतीने झालं?
मैदान एकदम रितसर झालं. गटाच्या चिट्ट्या, सेमीच्या चिट्ट्या आणि फायनल चिट्ट्या गाडा मालकांच्या हस्ते काढल्या.
बर
मैदान एकदम म्हणजे नावाला शोभलं असं मैदान झालं.
दादा, ठीक आहे, आपण नंतर बाईट घेऊ.